मुंबईतून बातमी. मुंबई शहर आणि उपनगराला सुद्धा पावसानं झोडपलंय. पुढील काही तास पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज आता वर्तवण्यात येतोय. तर मुंबईत सुद्धा पावसाने जोर धरलेला आहे. मुंबई शहर आणि उपनगरात मुसळधार पाऊस बरसतोय. मात्र या मुसळधार पावसाचा फटका रेल्वे वाहतुकीवरही बसताना दिसतोय. रेल्वे वाहतूक असो, रस्ते वाहतूक असो, तिथे परिणाम जाणवताना दिसतोय. खरं तर नागरिकांना याचा फटका बसताना दिसतोय. सर्वसामान्य नागरिक हे आपल्या कार्यालयात जात असतात सकाळ सकाळी आणि याचा फटका त्यांच्या मुंबई शहर आणि उपनगरात मुसळधार पाऊस बरसतोय, नागरिकांना याचा फटका बसताना दिसतोय. रेल्वे वाहतूक मंदावलेली आहे. मध्य रेल्वे 10 ते 15 मिनिटं उशिराने धावते, तर पश्चिम रेल्वे सुद्धा 5 मिनिटांनी उशिरा धावत असल्याची माहिती समोर येते. तर अनेक सखल भागात पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे आता वाहन चालकांना पाण्यातून वाट काढावी लागतीये. त्याचबरोबर सर्वसामान्य सुद्धा त्रस्त आहेत, कारण अनेकांच्या घरात पाणी शिरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रेयस पांडे. श्रेयस, मुंबईतली कशी परिस्थिती आहे आत्ताची?
प्रज्ञा, मुंबईमध्ये सकाळी पहाटेपासूनच मुसळधार पावसानं हजेरी लावली होती. गेल्या काही तासांपासून पाऊस विश्रांतीवर होता, मात्र आता पुन्हा धोधो पावसाला सुरुवात झालेली आहे. मुंबईच्या मध्यवर्ती भाग असलेल्या बांद्रा कुर्ला संकुलात मी उभा आहे. या भागामध्ये, सखल भागामध्ये आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. पाहू शकता कशा प्रकारे इथं पाणी साचलेलं आहे. मी इथं उभा आहे आणि गुडघाभर पाणी या भागामध्ये आहे. पंप लावून पाणी काढण्याचं कामही सुरू करण्यात आलेलं आहे. मात्र कशा प्रकारे इथं सखल भागांमध्ये ठिकठिकाणी आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. कुर्लातला परिसर, बीकेसीतला हा परिसर आहे. मुंबईतलं अतिशय वर्दळीचं हे स्थळ आहे. इथे अनेक प्रशासकीय कार्यालय आणि इथे खाजगी कार्यालय आहेत. त्यामुळे इथं वाहतुकीची ये जा या वेळेमध्ये होत असते. त्यामुळे गेल्या 1.5 तासापासून वाहतूक कोंडी देखील प्रचंड प्रमाणात कुर्ला परिसरामध्ये पाहायला मिळते. कुर्ला हा सखल भाग आहे मुंबईतला आणि तिथं सातत्यानं नेहमीच जरासाही पाऊस झाला का पाणी साचतं. त्याच अनुषंगाने इथं सुद्धा पाऊस पडला आणि सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे आणि इथे वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे आणि वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागते मार्ग काढत असताना. आणि पाहायला गेलं तर त्याचा फटका लोकलवरही झालेला आहे. त्यामुळे वाहनधारक आपल्या खाजगी वाहनातून प्रवास करू पाहतात, मात्र तिथेही रस्त्यावर सर्वत्र पाणीच पाणी दिसत आहे. आणि पुढचे 24 तास मुंबईसाठी हे धोक्याचे असणार आहे, कारण ऑरेंज अलर्ट सकाळी देण्यात आलेला होता, आता रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे मुंबईचा समुद्र सुद्धा खवळणार असं सुद्धा बोललं जात आहे. त्यामुळे
श्रेयस, खरं तर सरकारकडून, राज्य सरकारकडून सातत्याने दावा केला जातोय, महानगरपालिकेकडून सातत्याने दावा केला जातोय नालेसफाईचा. मात्र हा नालेसफाईचा दावा कुठेतरी फोल ठरल्याचं पाहायला मिळतंय, कारण अनेक सखल भागात पाणी साचलेलं आहे. वाहन चालकांना याचा मोठ्या प्रमाणात फटका बसताना दिसतोय.
नक्कीच जर पाहायला गेलं तर मी आता जिथे उभा आहे माझ्या खाली पायाच्या खाली तिथे एक गटरचं झाकण आहे जे बंद आहे आणि यातून काहीच पाणी जात नाहीये. त्यावर पाहायला गेलं तर पूर्णपणे पालापाचोळा जो झाडावरून पडतो तो त्यात अडकलेला आहे आणि जे झाकण आहे ते पूर्णपणे बंद करण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे पाण्याचा विसर्ग इथून पद्धतीनं विशिष्ट पद्धतीनं होत नसल्यामुळे पाणी इथं साचलेलं आहे. कारण इथे 3 ठिकाणी चेंबर आहेत ज्या चेंबरमधून पाण्याचा विसर्ग व्हायला पाहिजे. समोरच नाला आहे मात्र पाणी त्यातून निघत नाहीये.
जी जी
पालिकेकडून उपाययोजना केल्या जायला पाहिजे होत्या, पण मात्र तशा प्रकारच्या उपाययोजना केलेल्या दिसतात इथे प्रत्यक्षदर्शी दिसत नाहीये.
जी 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 धन्यवाद श्रेयस तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.